नमस्कार यूट्यूब मंडळी, टीव्ही मालिका तारक मेहता का उल्टा चष्माची सध्या खूप चर्चा आहे. दयाबेन म्हणजेच दिशा वकानीने तारक मेहता का उल्टा चष्मा सोडल्यापासून चाहत्यांनी तिला शोमध्ये परतण्याची मागणी केली आहे. तारक मेहता का उल्टा चष्माच्या निर्मात्यांनी घोषणा केली होती की ते दयाबेनच्या भूमिकेसाठी दिशा वकानीशी बोलणी करत आहे. मात्र ही भूमिका साकारण्यास त्यांनी स्पष्ट नकार दिला. अशा परिस्थितीत आता निर्मात्यांना तिच्या जागी दुसरी दयाबेन सापडली आहे. मिसेस सोढीची भूमिका साकारणारी अभिनेत्री जेनिफर मिस्त्रीने याचा खुलासा केला आहे. तारक मेहता का उल्टा चष्मा सोडणारी जेनिफर मिस्त्री लवकरच नवीन दयाबेन या शोमध्ये प्रवेश करणार असल्याचा खुलासा त्यांनी केला आहे. अभिनेत्रीने व्हिडिओ शेअर केला आहे आणि सांगितले की तीन वर्षापासून निर्माते दयाबेनच्या भूमिकेसाठी एका मुलीचे ऑडिशन घेत आहे, जी पूर्णपणे तिच्यासारखी दिसते. आश्चर्याची बाब म्हणजे त्या मुलीचे वय अठ्ठावीस ते एकोणतीस वर्ष आहे. तर मित्रांनो, आपण तारक मेहता का उल्टा चष्मा या शो मध्ये नवीन दयाबेन यांना पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.